हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी हा नेटचा ड्रेस मस्त असा रेडी झाला बघा. एकदम फुल बलून स्लीव्ज दिलेली आहे या ड्रेसला आणि पाठीमागे एक मी छोटंसं ना असं फ्लावर पण करून लावलं आहे. मोठं आहे, खूप मोठं आहे फ्लावर. तर ते बॅकनं खूप छान दिसेल. आता असं नाही दिसत आहे, बॅकनं मस्त दिसेल. तर थोडा मोठ्या साईजचा ड्रेस आहे. असा मला प्रॉपर बसला असता ना असा, तर एक नंबरच म्हणजे लुक दिसला असता, पण मला नाही बसत. खूप असं कमरेमध्ये खूप ढिल्ला आहे. तर सगळ्यात पहिला आज आहे संडे आणि आज आहे फ्रेंडशिप डे. तर तुम्हाला सगळ्यांना मैत्री दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, कारण तुम्ही म्हणजे मैत्रीपेक्षा पण खूप जास्त आहात, कारण इतकं सपोर्ट करता, इतक्या छान छान कमेंट करता, त्यासाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता आजचा दिवस मस्त या ड्रेसनी सुरुवात झाला आहे. सकाळपासून नुसतं पॅकिंग आणि ते हेच चालू आहे. तर आता हा ड्रेस पहिल्यांदा पॅक करेन आणि मग बाकीचे जे काही काम आहेत ना, तर मी ते करायला घेणार. तर ड्रेस आता काढला, पॅक करते लगेचच. तर त्यांची इच्छा होती की फोटो पाठवा, म्हणजे सगळ्यांनाच म्हणजे बघायचं असतं की माझा ड्रेस कसा झाला आहे, मग तो मला बसतो नाही बसतो तरीही म्हणजे बघायचं असतं. तर मग पटकन त्यांचा ड्रेसचा व्हिडिओ काढला. ह्या महिन्यात मला नेटच्या ना खूपच जास्त ऑर्डर होत्या, नेटच्या ड्रेसच्या भरपूर ऑर्डर होत्या आणि त्यांना आवडले पण सगळ्यांना नेटचे ड्रेस. तर माझ्या ओव्हरलॉकची मशीन पण येणार आहे, आज डिलिव्हर होणार आहे. तर बघूयात आता कशी, म्हणजे खूप मी त्याला <laughs> एक्सायटेड आहे. रुद्राचे पप्पा घेताना म्हटले की तुला चालवा येत असेल तर घे, नाहीतर परत म्हणशील मला चालवा येत नाही. कारण का तिला धागं ओवायचं खूप जास्त म्हणजे मुश्किलच आहे. आम्ही तिथं पण विचारलं, ते म्हटले घरी पण तुम्हाला डेमो देतो. आता आज मी व्हिडिओ शूट करून घेणार ते डेमोचा, नाहीतर परत डोकं परेशान होऊन जायचं. तर येईल आज. मी खूप म्हणजे खुश आहे, कारण मी ड्रेस खूप छान पद्धतीने शिवायचा प्रयत्न करते, खूप मस्त. पण ओव्हरलॉकमुळे त्या ड्रेसचा लुक जातो. ड्रेसचं फिनिशिंग कितीही द्या, बाहेरून कितीही चांगला दिसला तरी आतून ते धागे निघतात. बाकीच्या ह्या अशा नेटच्या वगैरे ड्रेसला इतकं नाही, तो कधीतरी यूज होतो. पण जे डेलीचे यूज आहेत म्हणा किंवा खणाचे ड्रेसेस आहेत, तर खणाचे ड्रेस तर डेली यूज होतात, कॉटनचे असतात, पण त्याचे धागे खूप निघतात. तर मग तेवढ्यामुळे माझ्या ड्रेसचा लुक जायचा. आणि मला तशी कोणी काही कंप्लेंट वगैरे नव्हती केली की ओव्हरलॉक नाही आहे वगैरे. आणि ज्याचे धागे निघतात ना त्याला शक्यतो मी माझ्या छोट्या मशीनवरती ओव्हरलॉक करण्याचा प्रयत्न करतेच. माझ्या परीने मी खूप म्हणजे 101% माझ्यातला देण्याचा प्रयत्न असतोच माझात, पण तरीही मला वाटायचं माझ्याकडे असावी आणि फायनली मी घेतली, कारण खूप आता मला ऑर्डर असतात, असं नाही की मी आणि इथून पुढेही चांगला बिझनेस चालेलच, त्याच्यामुळे मग म्हटलं घेऊनच टाकू. त्या गोष्टीची कमी होती, मग ते आता येईल, डिलिव्हर होईल. रुद्राचे पप्पा पण आता गेलेत. माझी एक मैत्रीण आहे, तर त्यांची रूम म्हणजे काल त्यांनी पॅकिंग केली, आज खाली करतायत. तर मला ना म्हणजे थोडंसं असं मला वाटलं ना की नाही रेंटने राहायचं ठीक आहे, मस्त आहे रेंटने राहायचं, पण तेव्हाच असं काहीतरी घडतं ना की मला असं वाटतं रेंटने राहायचं, म्हणजे सारखं असं होऊन जातं. म्हणजे आम्ही आतापर्यंत जेवढ्या रूममध्ये राहिलो ना तेवढ्या रूममध्ये आम्हाला कधीच कुणी असं म्हणजे हे नाही केलं की आम्हाला असं वाटावं की रेंटने नाही राहायचं. आता आधीच्या दमनच्या रूममध्ये पण आम्ही 4 वर्ष झालो, पण कधी त्या रूम ओनरने आम्हाला काही म्हणजे काही बोलले नाही, काहीसुद्धा. रेंट पण मागे पुढे गेला तरी ते काहीच बोलायचे नाही. आणि आता इथे आल्यापासून पण आम्हाला ह्या ओनरने काहीसुद्धा बोलले नाही, काही म्हणजे काहीच नाही. पण काही ओनर असे असतात, आता त्यांचं काय झालं सांगते, त्यांना 1.5-2 वर्ष झाले इथे, आधी इकडं राहायला होते, त्यांनी रेंट वाढवला तर मग रूम खाली करून तिकडं राहायला गेले. तिथे आता मला वाटते 2च महिने झाले, 2च महिन्यामध्ये आज मागच्या आठवड्यात त्यांना ओनरने सांगितलं की आमची रूम, आमचा फ्लॅट विकला गेला आहे आणि तुम्ही रूम खाली केला करा, असं अचानक त्याने सांगितलं. म्हणजे त्यांनी जास्त आधीही नाही सांगितलं, 8 ते 10 दिवसच आधी सांगितलं. आणि मग ती तेव्हापासून त्यांची नुसती पळापळ रूम बघण्यासाठी, कुठे भेटती कुठे भेटती, म्हणजे आपली काही इज्जतच नाही, रेंटने राहणाऱ्याची व्हॅल्यूच नाही त्याला. त्यांना वाटलं की ठेवायचं आहे ठेवतात, त्यांना वाटलं की नको आहे लगे हाकलवून देतात, करा खाली, म्हणजे आपल्याला काही हेच नाही. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं ना, किती पण गरीब घरातला असू दे, किती पण श्रीमंत असू नाही तर गरीब असू, पण त्याचं एक छोटीशी एवढी एक रूम का असे ना पण असावी की जिथून तुम्हाला म्हणजे कोणीच हाकलवून नाही देणार नाही की बाबा सोड रूम जा खाली कर, असं म्हणणारच नाहीत. तर आता बघा 2 महिन्यात रूम खाली करायचं म्हणजे सुखाचं आहे का? लेकरं लहान असतात, त्यांची पण तब्येत थोडी ठीक नव्हती, रिपोर्ट म्हणजे आले सगळं, आणि मग ते सारखं खूप वाईट आहे. आता इकडं आलेत राहायला, पण ते खूप झालं ना, 6 महिन्याने रूम खाली करायचं ते ठीक आहे, इतका शिफ्टिंगचा त्रास असतो. मी खूप त्रास सहन केला इथे, <laughs> म्हणजे मी जो त्रास सहन केला ना त्याच्यावरूनच समोरच्याचं मला समजतं की बाबा किती त्रास होतो शिफ्टिंगमध्ये, आणि आपलं सामान तर असतंच. तर 2 महिन्यातच त्यांना म्हणजे ती रूम सोडा सोडा म्हणून सांगितलं. आता भेटली ती रूम छान आहे, पण रूम छान असली तरी शिफ्टिंगचा त्रास राहतोच. ही खाली करा, तिथं जा, तिथं रुटीन लागले रागेपर्यंत 15 दिवस निघून जातात, नुसतं सगळं शेड्यूल विस्कळून जातं, नुसतं काहीच नीट राहत नाही. आणि मग रुद्राचे पप्पा गेले त्यांना सामान वगैरे धरू लागाय, कारण आपणच आपल्यांना म्हणजे मदत करायची, माणसं भेटत नाही तर सामान वर खाली करा, गाडीत भरा, आपण त्यांना मदत करायची, ते पण आपल्याला मदत करतात. आणि ह्यालाच खरं तर फ्रेंड्स म्हणजे फ्रेंड सर्कल्स म्हणतात. सर्कल दमनमध्ये पण म्हणजे दमन आम्ही ज्यावेळेस इथं आलो ना त्यावेळेस आम्हाला इथं पण माणसं भेटत नव्हती. तर कोमल तुम्हाला माहीत असेल ना माझ्या रूमवरती राहिलेली, तर तिचा भाऊ तिथून त्यांचे मित्र घेऊन आम्हाला इथली रूम ह्या रूममध्ये शिफ्ट व्हायचं होतं तेव्हा ते आले होते. म्हणजे खूप फ्रेंड सर्कल आपला ना आपण जपून ठेवायचा असतो आणि तेच असतात खरी मैत्रीच ही खरी राहते. त्याच्यामुळे आज मैत्री दिना दिवशी मी थोडंसं शेअर केलं. खूप छान वाटलं खरं तर. <laughs> म्हणजे खूप चांगली माणसं आमच्या तरी ह्याच्यामध्ये असतात की लगेच मदत करतात. खूप छान छान भेटतात मला तर माणसं. आणि मग आता त्यांचं ते चालले सामान, तर आज आता ते सामान तिकडं नेतील त्या रूमवरती. परत ते रुद्राचे पप्पा आज येतील थोड्या वेळात, म्हणजे आत्ता लवकर नाही येणार, आत्ताच गेलेत. मला वाटते खूप वेळ लागेल, गाडी भरा, दोन गाड्या तरी कराव्या लागतील, दोन ट्रिप कराव्या लागतील, एका ट्रिपमध्ये नाही जाणार सामान. तर आता ते तिकडंच आहेत, त्याच्या आधी मशीनवाला काही येऊ नये म्हणजे झालं, नाहीतर मग माझे परत हलवायचे. तर चला आता मी बाकीचं स्वयंपाक वगैरे करून घेते, नाश्ता वगैरे करूनच गेले ते. तर चला आता मी बाकीचं कामाला लगेच लागते. तशा आता मी 15 ऑगस्टच्या ऑर्डर घेत नाही आहे, पण बघा मी जे शिल्लक राहिले होते ना त्यांना मी कॉटनचा कपडा दिलेला आहे, कारण ब्लाऊज पीस ना ते फिसकत आहेत, त्याच्यामुळे म्हटलं कॉटनच आपण देऊया.
तो खींच लेने का, वैसे टूटेगा तो नहीं, खाली सुई में से ही निकलेगा शायद.
टूटता भी है इसका धागा?
धागा टूटेगा नहीं, कोई भी मशीन का टूटेगा, ऐसा नहीं है कि धागा नहीं नहीं, ऐसे ऐसे यही सिखा रहा हूँ.
टूट जाएगा तो मुझे आएगा क्या? <laughs> वही तो मैं रिकॉर्ड कर लूँगी क्योंकि बाद में देखूंगी ऐसे ही किया था.
धागा टूटेगा तो सही.
वही. तर दुपारनंतर ना आता कुठे जायला भेटत नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं चला blinkitवरून थोडेसे फ्रूट आणि मेन म्हणजे मला आटा घ्यायचा होता. मला खूप जास्त आवडला. गव्हाचं जे आपलं पीठ असतं ना घरच्या गव्हाचं, तर तसंच्या तसं पीठ मला त्यांना blinkitच्या वरच्या जे मी मागवलं ना आटा, तर त्याचं मला आशीर्वाद आट्याचा वाटला. इतक्या छान आणि मऊ मऊ इतक्या चपाती होतात ना, खूप जास्त एकदम घरचा गहू असल्यासारखं वाटतंय. मग म्हटलं तिथूनच ऑर्डर करूया. आणि झालं असं की मी ऑर्डर केलं होतं, म्हणजे माझं B9 आहे, त्यांनी B1मध्ये दिलं, त्याच्यामुळे आम्ही कंप्लेंट केली. मग blinkitवरती कंप्लेंट केल्यानंतर किती वेळ म्हणजे चाललं होतं की असं तसं पार्सल नाही भेटलं आणि डिलिव्हर तर दाखवत होतं. त्याच्यामुळे मग रात्री मला वाटते एकदम 10 वाजता त्यांनी आणून दिलं. म्हणजे जो डिलिव्हरी बॉय आला होता ना, त्याने काय केलं की तिकडे दिलं त्याला, म्हणजे नीट ॲड्रेस चेकच नाही केला. त्याच्यानंतर तो संध्याकाळी आला, तिकडून पार्सल घेतलं, परत मला दिलं. तर असं कधी कधी आपल्यासोबत होतं बरं का, आपल्याला पार्सल भेटत नाहीत, पण आपण कंप्लेंट केली की मग आपल्याला आपले पैसे तरी किंवा मग ते पार्सल तरी आणून देतातच. तर रुद्राला सारखं म्हणजे त्याला किवी आवडते खायला. पहिला आता मी दमणला असताना त्याला घ्यायला जायची, त्याच्यामुळे मग मी येताना फ्रूट घेऊन यायची. पण आता मी कुठं जात नाही घरातून, अगदी घराच्या बाहेर पण जास्त निघत नाही, त्यामुळं मग म्हटलं चला. आणि खूप स्वस्त असतात blinkitवर म्हणा, फ्लिपकार्टवरती म्हणा, जी फ्लिपकार्टची ग्रोसरी किंवा हे बरंच खूप इतकं स्वस्त आहे ना, जे आपण बाहेर आणतो ना खूप महाग भेटतं, पण याच्यावरती किवी बघा बाहेर 150 180च्या खाली भेटत नाही. मला वाटतं मला 80 रुपयालाच हे 3 पीस भेटले होते आणि ॲपलचे सुद्धा 100ला 2 भेटले होते. पण क्वालिटी एकच नंबर आणि इतके छान फ्रेश होते ना, असं वाटत होतं ताजे ताजे आत्ताच तोडून आणलेत की काय. मला प्रचंड हे म्हणजे आवडले जास्त. तर फायनली आपली ओव्हरलॉकची मशीन आलेली आहे. त्याच्या आधी तुम्हाला अजून एक वस्तू दाखवते, ते म्हणजे हे फॅब्रिक महाकालचं. तर मी श्रावण सोमवारसाठी ते प्रिंटवालं केलं होतं, पण तो म्हणजे ते व्यवस्थित एवढं वाटत नाही. तर मला हे खूप छान वाटलं. तर ह्याच्या आता तुम्हाला जर कुर्ती पाहिजे असेल सोमवारसाठी किंवा फ्रॉक पाहिजे मुलीला तर ते पण भेटणार आहे. आणि मी रुद्रासाठी एक म्हणजे कुर्ता किंवा टी शर्ट टाईप असं ट्राय करणार आहे. जसं असतं ना, आपण बघा आम्ही ह्याला गेलो होतो महाकालेश्वरला, तर तसं तिथं जसं होतं ना तो घेतला तसं त्याच मापाचा आणि तसा शिवणार ट्राय करणार आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे बॉयचं काहीतरी कलेक्शन येणार आहे. मी कधी शिवलं नाही बॉयचं, रुद्राला कधीतरी ट्राय करते, पण मला भीती वाटते बॉयचं एकदम करायचं म्हटलं की. तर तुम्हाला सुद्धा ना तुमच्या मुलीसाठी फ्रॉक वगैरे पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. खूप छान आणि रिजनेबल रेटमध्ये देणार आहे मी फ्रॉक. इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे याच्यावरती जी प्रिंट आहे ना तर ती निघणार वगैरे नाही आहे. अगदी छान अशी प्रिंट केलेली आहे याच्यावरती. सध्याला तर मी हा 5 मीटरच कपडा घेतला आहे, म्हटलं बघू जसा रिस्पॉन्स येईल तसा अजून. तर ही बघू शकता, ही अशी आहे ओव्हरलॉकची मशीन. ह्याचं मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मला मोटर बाहेरच्या साईडला ठेवावी लागली नाही. हा स्टूल ह्या रूम ओनरचाच आहे. म्हणजे आम्ही स्टूलसाठी खूप फिरलो पण आम्हाला लाकडाचा असा स्टूल कुठे भेटत नव्हता, ते म्हणे बनवून घ्यावं लागेल वगैरे. आणि तसंही एकच होल पडायचं होतं खाली जे आहे ना ते, तर आम्ही मग हा स्टूल आहे ना यूज केला रूम ओनरचा, म्हणजे रूममध्येच होता. तर म्हटलं वापरूया, नंतर जाताना आपलं वाटलंच तर खोलून ठेवूया. तर आता सध्या तरी इथं हा जो फूट आहे ना तर ते खालीपर्यंत पोहोचत नाही, स्टूलची उंची जास्त आहे त्याच्यामुळे. त्यामुळे आता ते उद्या आता बघूया तिला तिचा व्यवस्थित तिची जागा सेट करून मग पूजा करून मग चालू करणार आहे. सकाळी त्यांनी डेमो दिलेला आहे. तर ह्याचं ना धागा ओवायचं खूप जास्त मुश्किल, म्हणजे इतका अवघड काम आहे. हा धागा ज्यावेळेस संपेल ना त्यावेळेस डायरेक्ट तो कारागीर आहेत ना, म्हणजे ती करतात ना त्यांनाच मशीनवाल्यांना बोलवून तो धागा टाकून घ्यावा लागेल की काय, आता भीती वाटते. पण हिचा धागा तुटत नाही. जसं आपल्या मशीनचा धागा नॉर्मली कसं शिलाई करता करता तुटतो तर आपण लगेच होतो, तर तसले काय भानगड याच्यामध्ये होत नाही वाटतं, ते सांगत होते. दुसरी गोष्ट म्हणजे ही मशीन मला भेटली आहे 5,500ला पूर्ण, आणि हे धागे सेपरेट आहेत, फक्त धागे वेगळे आहेत. बाकी पूर्ण मशीन ही 5,500ला भेटली. बाकी अजून एक छोटी मशीन होती जी 4,500ला होती आणि मोटर मग 700-800ची येत होती. पण ती मोटर अशी बाजूला ठेवावं लागतं, मग खूप जास्त व्हायब्रेट होतो खूप. त्या मशीनचा कसा असा आवाज येतो, अगदी आजूबाजूलाही कळतं की मी शिलाई काम करते. आणि त्यामुळं मग ह्याला मी काय केलं की आतमध्ये मोटर अटॅच असणार घेतली, पण ही मोटर आहे ना जास्त पॉवरची आहे, चांगल्या क्वालिटीची आहे. त्याच्यामुळे मग ते पण तिथंच पडलं असतं, वेगळं वेगळं केलं असतं ना तेही तिथंच पडलं असतं. पण ते वेगळा मोटर इकडे वेगळी जॉईन झाली असती, मशीन इकडे वेगळी जॉईन झाली असती, तो कुटाणा वाढला असता. त्याच्यामुळे हे एकातच व्यवस्थित मी हँडल म्हणजे ती कनेक्ट करून घेतलं. म्हणजे नवीन मशीन आत्ता आलेत, ह्या मॉडेल आत्ता आलेत, आधी असे मॉडेल नव्हतेच वाटतं, तो सांगत होता बाबा. तर हे ही सेलोपाल कंपनीची मशीन आहे. सेलोपाल म्हणजे मी त्याला म्हणजे इतकी चौकशी केली ना खूप, म्हणजे घ्यायच्या आधी बऱ्याच वेळा मी फिरलो, इतकं हिंडलो, बऱ्याच 2-3 दुकानं शोधली, पण ते जॉईंट करून देत नव्हते. हा पहिलाच दुकानवाला भेटला की तो म्हटला चला तुम्हाला घरी येऊन आम्ही जॉईंट करून देतो, तेही फुकट. आणि मग म्हटलं बाबा ह्याच्याकडनंच घ्यायची, नाही तर खूप फिरलो. ते काय म्हणत होते की मशीन तुम्ही घेऊन जा, तुमचं तुम्ही घरी कोणालाही बोलवा आणि जॉईंट करा. मग आपल्याला तेवढं जमतही नाही. मेन इम्पॉर्टंट म्हणजे डेमो. डेमो देताना जो काही डेमो देतात ना, कुठून कसा कसा धागा ओवायचा वगैरे, तर ते खूप महत्त्वाचं असतं मशीनमध्ये. तर ऑनलाईनही ही मशीन 5.5-6 अशीच होती, पण डेमो नसता भेटला ऑनलाईनमध्ये. आधी तुम्ही घेतली होती दमनला बघितलं. तर फायनली आता माझी ओव्हरलॉकची मशीन आलेली आहे आणि मी खरं तर खूप छान म्हणजे खूप खूप जास्त खुश आहे. आधीच घेणार होती, जास्त काही इन्व्हेस्टमेंट नव्हती, पण भीती वाटायची की पुढे शिवणकाम कसं चालेल, घेऊ की नको, आपलं इतकं मोठा बिझनेस आहे का, किंवा आपल्याला इकडं इतकं जास्त काम आहे का बाहेर जसं टेलर शॉपमध्ये असतं वगैरे. त्याच्यामुळे छोट्या मशीनवरती ओव्हरलॉक होत होतं तर मी त्याच्यावरतीच भागून घ्यायचे. पण आता फायनली या गोष्टीची खूप जास्त गरज होती, कारण आता सोशल मीडिया थ्रू ऑर्डर येतात अशी, त्यामुळे मग ओव्हरलॉक वगैरे सगळं फिनिशिंग छान असेल तर मग लोक आपल्याला अजून म्हणजे हे होतात. त्यामुळे मग म्हटलं चला घेऊनच टाकूया आणि फायनली घेतली. आता उद्या हिला हिच्या जागेवरती सेट करेन. आता सध्या तर मी इथंच ठेवली, कारण त्याला बोर्ड पण आणावं लागणार आहे आणि ते काम मी आता उद्या सकाळी रुद्राच्या पप्पाकडून करून घेईल. कारण आज सकाळीच मला हा व्हिडिओ शूट करायचा होता, पण आमच्या साईडचं एक घर आहे ना, तर ते पाडतायत, इतकं नवीन घर पाडतायत, त्यामुळे मग ते दिवसभर जेसीबी डंग म्हणजे वाजतच आहे, त्याच्यामुळे मी शूटच केला नाही. माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, ऐकलं असेल, तर बाहेर तोच आवाज येतो. दरवाजे बंद केले तरी ते जेसीबीचा आवाज काही थांबत नाही. म्हणून मग मी सकाळी शूट करणार होती, म्हटलं आता जेसीबी थोडी बंद झाली तर पटकन एवढं शूट करते, म्हणून मग हे आता मी तुमच्याशी बोलते, कारण हे खूप महत्त्वाचं होतं. आणि रुद्र सकाळी खूप आता सेकंड शिफ्ट लागली आम्हाला, आता शिफ्ट चालू झाली. आधी जनरल होतं बरं होतं, आता शिफ्ट चालू झाली सकाळी सेकंड शिफ्टमुळे इतकी माझी नुसतं पळापळ, नुसती धावपळ. ते कचरेवाला तेव्हाच येतो, ते रुद्राच्या गाड्या तेव्हाच येते 12:15ला, जेवण तेव्हाच बनवायचं, सगळं तेव्हाच, आणि ते मशीनवाला बी तेव्हाच आला. त्याच्यामुळे पूर्ण आजचा जो बिझी खूप जास्त सकाळी धावपळ झाली, तरी हे होते म्हणून तसं थोडं तरी मॅनेज झालं. तर चला आता मी तर खूप खुश आहे माझ्या नवीन मशीनसोबत. उद्या आता मशीनची आपण पूजा करूया आणि तो ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत अपलोड करेनच मी. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.